मी म्हणून तुम्हीच ओरडा करू. इतकं हुशार झालं का आता हे? आणि यायला कोण ओरडा मला बसायला सांगितलं, कोण उड राहिली.
दा- दादा मागून मार. एका हातानं ओढू राहिलं तुला ते, एका हातानं.
हा पोरग हो ना, एका हाताने ओढ राहिलं ना ते.
लेच हे येऊ राहिलं त्याला आज.
हो, ताकद आली आता बाई. काय बरोबर आलंय जादू एका हातात काही एका हाताने ओढ राहिलं ना ते गद. हो ना, तीन कशा मोठं धरलं होतं त्या साडी. कृष्ण आहे काय तू? कृष्ण आहे <laughs> गदा.
किती आणले ते?
चार. हातच जात हात घालून फक्त कापून द्यायचे.
गरम आहे दादा, ते गरम आहे.
तो खाल्ले का रे?
ना खाल्लं.
खाल्ले का? खाल्ले कशाला नाही तू?
दाखवतो उंच खायचे.
डबल चालला खायला सांभाळून लागल. म्हणजे चपाती देतात काय?
दा कसं खाऊ राहिलं दाद्या, कसं खाऊ राहिलं पाहिलं का?
तुला आणले ते त्या मम्मीनं, ते तुला दिले त्या मम्मीने बनवून ते. हाय दोन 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 दोन.
कोणाला दिले ते? कोणाला दिले ते दाद्या?
आ आ, तुला आणले का ते? माझ्यासाठी आणले, मग तू खाऊ राहिला. तुझ्यासाठी आणले का? तू खा बाबा, तुम्ही खा खा. कोणाला आणले ते? हा, मी काय आणायले? कोणाला आणले? काय खाल्लं होतं का? खाल्लं होतं.
पहिले खाल्लं तर खाल्लं त्यानं.
हा, हे नानासाठी आहे, पप्पासाठी. तू पप्पा म्हणला ना, पप्पा पप्पासाठी ते.
<laughs> तेव्हा त्याचं तू तोडून देऊ राहिलं तुला थोडं.
हा, तूच खाय आता. हा, ते खाऊन घेतो मग असं करू राहिला लगेच.
हा मित्रांनो, तिखट असून कसं खातं ते.
काय काय आता नाही मग पाणी. काय काय हा हा घ्या खाऊन गरम. हं, काय काय करू? हा चष्मा देऊ का तुला? आम्ही काय आलो, मी काय आलो? हा बोलू नको, बोलू नको म्हणाला. त्या मम्मीने चष्मा लावला होता त्या दिवशी.
नाही नाही, ते चष्मा लावायचं तो.
अरे मम्मीने लावला होता, तिनं लावला, त्याच्या मम्मीनं याला बी लावला.
लहान लेकराला नाही लावावं लागत ते.
मी नाव का मी नाव तो आता शेंबडूच पतला झाला ते खाऊन. शिपूसची
लेच लाड चालला तुमचा आला.
आमचा लाड मग सगळं.
मी कधी खाऊ?
खा आता, घ्या खाऊन. त्याला आधी खाऊन घ्या, त्यात पोट नाही भरलं अजून डबल इकडे येतोय डबल.
ते माझ्याकडे लुटू राहिलं ते ताट.
दादा कोणासाठी ते? तुझ्यासाठी म्हणतो. तिकडे तिकडे कोण लुट राहिला?
कोणासाठी आहे? कोणासाठी दादा ते?
कोणासाठी दादा हे? हे कोणासाठी?
कोणासाठी ते?
मी खाऊ, मी खाऊ.
तिखट लागन त्याला का तिखट नाही? त्याला लई तिखट नाही लागलं पण एवढं त्यानं खाल्लं पहिले एकाच.
काय मी खाल्लंच नाही. ठीक आहे, नॉर्मल आहे.
अशी जमत नाही का तुला अशी? हां,
आणि कशाची? गव्हाची.
कायची गावाची?
हा मग विचारा तिला. चला घ्या खाऊन लवकर.
तुम्ही खाऊन घ्या ना एकदा. तुम्ही काम केलं ना दिवसभर,
दाद्या दादाला खाऊ दे ना. दाद्या आपणच खाऊ राहिलो. दाद्या आपण उपाशी काय?
तुम्ही दिवसभर काम केलं ना, तुम्ही खाऊन घ्या ना एकदा.
दाद्या दादा नानाच आहे ते, नानाच आहे, नानाच. अय खायला बापा बोल नको ना. मग आम्हाला घेऊ दे खाऊन. कुठे ते
कसं खाता मित्रांनो ते तितकं तिखट बी खाता ते.
काय म्हणू नको ना, तिखट आहे म्हणून म्हणू नको म्हणतो मला चिकट बीज. बाई,
आता त्यानं शर्ट खाल्लं, मी म्हणलं आता
त्याची भूक मोठी होऊ राहिली ना. चल घ्या खाऊन. काय
तिखट नाही ते एवढे म्हणून खाऊ राहिलं ते.
नॉर्मल आहे ना.
नॉर्मल ते लागलं तिखट त्याला लागलं. पाणी दे त्याला आता, पाणी दे.
हातात लुगलुळत राहिलं खाली.
<laughs> अरे तिखट लागलं त्याला, पाणी दे, पाणी दे त्याला. तिखट लागलं का दादा? चला मित्रांनो, घेतो दिरडे खाऊन. या दिरडे खायला मित्रांनो.
घेऊच खायच्या मागे काय तुम्ही
अरे बस झालं ना दाद्या, पाणी पितो पण चालू करून देतो उजूक तुझं. हा मा मारू राहिलं ते मला.
बोलू नका ना, खाऊ द्या ना.
काय?
आता हे आणून द्या, हे आणा आता.
ही पप ही पपई आता.
हम्म.
पपई उद्या आणि ना आम्ही. हा, उद्या उद्या
दादा दुकान आहे तिथं, दादाची म- नानाची मजा आहे.
उद्या आणीन तुला उद्या. हा.
ते म्हण, नानाची मजा आहे तिथं.
बरं का दादा, उद्या आणि ना. खातच येऊन थोडं येऊन.
आम्ही त्याच्या माईला सांगते, दीड पोराचं कोण दिलं नाही, आम्हाला खाऊ द्यायचंय की नाही?
नाही, जाऊन दे. मला बी नाही खायचं, जाऊन.
नाही नाही, तुम्हाला काय माहिती आहे माहिती किती बेजारी झालेली इथं.
आ, एक घ्या ना.
मला खायचं नाही, तुम्ही मला रे जास्ती ना फोर्स करू नका. मग मलाच माहिती मग कसं होईल आणि कसं नाही असं.
आता एक घ्या ना, मागून एक.
मला नाही खायचं बोलते बरं का, उगं मला डोकं खाऊ नका. मी काय मी सांगते ना मला नाही खायचं म्हणून.
एक घ्या ना.
<laughs> आ- आता कुठे दुकानवर जाऊ बरं दादा? आता इतक्या रात्री कुठे भेटणे?
चला, बाय.
आठ.